आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
दोधेश्वर येथील शासकीय आश्रमशाळेत विज्ञान फिरती प्रयोगशाळा उपक्रमाचे उत्साहात स्वागत. दोधेश्वर. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग नाशिक व यंग एज्युकेशन सोसायटी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात येत असलेल्या विज्ञान फिरती प्रयोगशाळा या उपक्रमाचे सटाणा तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथे उत्साहात आयोजन करण्यात आले. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी या फिरत्या प्रयोगशाळेचे शाळेत आगमन झाले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि विज्ञानातील विविध प्रयोगांची प्रत्यक्ष माहिती मिळावी हा आहे. विद्यार्थ्यांनी अनुभवले विज्ञानाचे जादुई विश्व. या फिरत्या प्रयोगशाळेच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना विज्ञानातील विविध संकल्पना प्रात्यक्षिकांसह समजावून सांगण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने खालील विषयांचे सादरीकरण करण्यात आले. ड्रोन टेक्नॉलॉजी, ड्रोनचे कार्य आणि त्याचे उपयोग होईल. रोबोटिक्स व इलेक्ट्रॉनिक्स, यंत्रमानव आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांची माहिती, आभासी जगाची सफर होऊ शकते. रॉकेट ॲक्टिव्हिटी व लाकडी असेंब्ली, विज्ञानातील भौतिक नियम सोप्या पद्धतीने मांडण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. विद्यार्थ्यांनी केवळ प्रयोग पाहिलेच नाहीत, तर स्वतः हाताळूनही बघितले. शाळेचे मुख्याध्यापक RR Kapadnis यांनी या उपक्रमाचे कौतुक करताना सांगितले की अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची ओढ निर्माण होते आणि पुस्तकी ज्ञानासोबतच त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष दर्शन घडते. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत फायदेशीर आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यंग एज्युकेशन सोसायटीचे तज्ज्ञ मार्गदर्शक विवेक खैर, चेतन धांडे, मधुकर ढोकडे, प्रणव येवला आणि फेन शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेतील शिक्षकवृंद आणि कर्मचाऱ्यांचेही या उपक्रमाला मोलाचे सहकार्य लाभले. शाळेतील सुमारे 374 विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले होते. विज्ञानाचे हे चालते फिरते दालन विद्यार्थ्यांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरले. BV news महाराष्ट्रासाठी सहसंपादक अशोक शिंदे.